आज माझं, तुमचं, आपलं प्रत्येकाचं आयुष्य ज्या क्रांती सूर्याच्या संघर्षमय प्रवासामुळे उजळून निघालं ते म्हणजे बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 59 वर्षापूर्वी बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले आणि तोच 6 डिसेंबर हा दिवस आपल्या पुढे येत आहे. नेमकं 5 आणि 6 डिसेंबर 1956 ला नेमकं सगळ्या घडामोडी कशा घडल्या होत्या, शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेबांनी तुमच्या आमच्यासाठी कसं महान कार्य करून गेले याच पृथ्वी तलावर असलेलं व येणाऱ्या प्रत्येकाने दखल घेतली पाहिजे असं महान कार्य बाबासाहेब करून गेले. चला तर समजून घेऊया महामानवांच्या आयुष्यातील हा दिवस. मी ॲडव्होकेट सौरभ. 5 डिसेंबर 1956 ला बाबासाहेब सकाळी थोडे नेहमीच्या वेळेपेक्षा उशिरा सुटले. त्यांनी त्यांचे सहाय्यक नानकचंद रत्तू यांना ऑफिसला जाण्याची परवानगी दिली आणि घरामध्ये श्रीमती सविता आंबेडकर आणि मुंबईवरून आलेले डॉक्टर माळवणकर होते. श्रीमती सविता आंबेडकर ह्या काही कामानिमित्त बाजारात गेल्या होत्या आणि त्यांच्या घरांना घरी परतण्यास थोडा उशीर झाला, अर्थातच सायंकाळ झाली. त्यामुळे बाबासाहेब श्रीमती आंबेडकरांवरती थोडे रागावलेले होते. तेव्हा त्यांनी नानकचंद रत्तू यांना बाबासाहेबांना थोडं शांत करण्यास सांगितलं व त्यानंतर बाबासाहेबांना अस्वस्थ वाटत असताना देखील, थकवा जाणवत असताना सुद्धा संध्याकाळी 8 वाजता ठरलेल्या वेळेनुसार जैन अनुयायांचं एक प्रतिनिधी मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटायला आला होता. बाबासाहेब सोफ्यावरती झोपले होते, डोळे मिटून ते पूर्णपणे आराम करत होते. जैन नेते जे आले ते आदराने उभे राहिले आणि नंतर बाबासाहेबांनी डोळे उघडल्यानंतर ते बसले. काही वेळानंतर बाबासाहेब त्यांच्याकडे बघू लागले तेव्हा जैन नेते त्यांच्या चेहऱ्याकडे लक्षपूर्वक पाहत होते. एखाद्या माणसाचा विचारासाठी किती मोठा संघर्ष असू शकतो, एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत एवढं आपल्याला दिलेली वेळ ही पाळली जात होती. ते ऐकून घेण्यासाठी हा महामानव आपल्यासमोर उपस्थित राहिला होता. बाबासाहेबांनी डोके वर केल्यानंतर त्यांनी बौद्ध धर्म आणि जैन धर्मासंबंधी काही मिनिटं चर्चा केली. त्यावेळी त्यांना जैन बुद्ध हे पुस्तक भेट देण्यात आले. खरं तर ते दुसऱ्या दिवशी आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी बाबासाहेबांना आमंत्रित करण्यासाठी आले होते आणि त्यांचे निमंत्रण दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारले सुद्धा आणि सांगितलं, माझी तब्येत जर ठीक असेल तर मी कार्यक्रमाला नक्कीच उपस्थित राहील. एवढा विचारांसाठीचा त्याग, एवढा संघर्ष या महामानवाचा शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला दिसतो. मग जैन प्रतिनिधी मंडळ निघून गेल्यानंतर रत्तूने बाबासाहेबांचे पाय दाबले, त्यांच्या डोक्यावर तेल लावून दिले. बाबासाहेबांना थोडा आराम वाटावा म्हणून अचानक एक सौम्य आनंददायी संगीतमय स्वर ऐकू येऊ लागले. तर ते स्वर होते, बाबासाहेब पूर्ण एकाग्रतेने ऐकत होते, बुद्धम शरणम गच्छामी असं म्हणल्यानंतर त्यातील ओळी दृढ झाल्या. हे बघून रत्तूला आनंद झाला. त्यानंतर बाबासाहेबांनी रत्तूला रेडिओग्राफर त्याच गाण्याचे रेकॉर्ड लावण्यास सांगितले आणि भक्तीने ते गाणे गाण्यास सांगितले. रेडिओग्रामवर गाणे वाजत असताना बाबासाहेबांनी एवढ्या थकलेले असताना, एवढा आजार त्यांना दिसत असताना सुद्धा त्यांनी रत्तूला त्यांची काही पुस्तके काढून त्यांच्या पलंगाच्या बाजूला टेबल्यावर ठेवण्यास सांगितली, ज्यामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म ची प्रस्तावना त्यावर रात्रीच्या वेळी त्यांना काम करायचे होते. एवढा प्रचंड शारीरिक थकवा जाण असताना देखील बाबासाहेबांचं ग्रंथप्रेम आणि त्यातून आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल व्हावा यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत कष्ट करणे जिद्द यातून आपल्या स्पष्टपणे दिसते. काही वेळाने स्वयंपाकी सुदामा बाहेर आला आणि म्हणाला की रात्रीचे जेवण बाबासाहेब तयार झाले. बाबासाहेबांनी सांगितले, मी फक्त थोडा भात खाईल, इतर काही दुसरं खाणार नाही. बाबासाहेब ती गाणीच ऐकत होती. स्वयंपाकी दुसऱ्यांदा आला आणि बाबासाहेब जेवणाच्या खोलीत जाण्यासाठी उठले. रत्तूच्या खांद्यावर डोके ठेवून चालत असताना त्याने वेगवेगळ्या कपाटामधून बाबासाहेबांनी त्यांना काही पुस्तके आणि त्या पुस्तके टेबलावर काढून ठेवण्यास सांगितली. जेवणानंतर ते त्यांच्या खोलीत आले. तिथे काही वेळ कबीरांचे चल कबीर तेरा भव सागर डेरा हे गाणं गुणगुणत राहिले. मग ते उठले आणि त्यांच्या बेडरूममध्ये गेले. तिथे त्यांनी रत्तूला पुस्तक ठेवायला सांगितले, ते म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्म. त्याच्या प्रस्तावनेवर बाबासाहेब काम करत होते आणि काम करता करता पुस्तकावर हात ठेवून बाबासाहेब शेवटी झोपी गेले. आणि उद्याचा दिवस उजळला तो म्हणजे 6 डिसेंबरची सकाळ 6:30 वाजता श्रीमती आंबेडकर यांनी बाबासाहेबांकडे बघितले आणि बाबासाहेब काही प्रतिसाद देत नाही आहे हे समजल्यावर नानकचंद रत्तू यांना बोलावले व त्यांनी देखील लक्षात आलं की बाबासाहेब कशालाच प्रतिक्रिया देत नाही आहे. श्रीमती आंबेडकर रडू कोसळल्या. रत्तूला तरी सगळं कसे घडले हे काहीच कळत नव्हतं. रत्तू थरथरत्या आवाजामध्ये बाबासाहेबांना म्हणू लागला, मला काम द्या, मी आलो आहे. आणि मोठमोठ्याने जसं जसा रडू लागला.
सगळ्या वर्तुळामध्ये केंद्र सरकारपर्यंत रत्तूच्या माध्यमातून बातमी पोहोचली आणि सर्व लोक 20 अलीपूर रोडवर बाबासाहेबांच्या घराकडे धावले. अत्यंत शोकाकुल संपूर्ण वातावरण होतं आणि अखेर दादरच्या चैत्यभूमीवरती महापरिनिर्वाण दिन बाबासाहेबांचं करण्यात आलं. संपूर्ण पृथ्वी तलावरचा इतिहास संघर्षाचा, लोकांसाठी काम करण्याचा बघितला त्याचं सर्वात मोठं उदाहरण सगळ्या प्रसंगाच्या माध्यमातून हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहे हे आपल्या लक्षात येतं. आज आपलं आयुष्य बाबासाहेबांच्या संघर्षामुळे हे आपण लक्षात ठेवूया. बाबासाहेबांचा विचार आपल्या स्वतःमध्ये रुजवून इतरांना देखील तो प्रचार आणि प्रसार करूया. मला वाटते हीच बाबासाहेबांना खरी मानवंदना होईल. धन्यवाद. जय भीम.